चंदेरी स्मृती. रसिक मित्र हो, आता अस्सल अभिनय ललिता पवार यांच्या स्मृती जागवणारा हा लेख. लेखक दिलीप पन्हाळकर, सादरीकरण दत्ता सरदेशमुख. अस्सल अभिनय ललिता पवार. कसलंही औपचारिक शिक्षण नाही, कुणाचा पाठिंबाही नाही, अभिनयाचा कोणताही वारसा नाही, अभ्यास नाही, रूप नाही, आवाज नाही, चंदेरी दुनियेत कुणाची शिफारस नाही, कुणी गॉडफादर नाही, तरीही एक मराठमोळी स्त्री मूकपटापासून बोलपटापर्यंत हिंदी, मराठी आणि गुजराती भाषेतल्या थोड्या तिडक्या नव्हे तर तब्बल 700 चित्रपटात अभिनय करून गिनीज बुक्समध्ये आपलं रेकॉर्ड नोंदवते आणि स्वतःच्या नैसर्गिक अभिनयानं चित्रपटसृष्टीत मानाचं स्थान प्राप्त करते. अशा समृद्ध अभिनय सम्राज्ञीचं नाव आहे ललिता पवार. सुलोचना, ललिता पवार, नाना पळशीकर, डॉक्टर श्रीराम लागू आणि निळू फुले या 5 अस्सल मराठमोळ्या कलाकारांनी मराठी हिंदी चित्रपटसृष्टी स्वतःच्या अभिनयाच्या ताकदीवर गाजवली. त्यातही ललिता पवार या सर्वात अग्रस्थानी होत्या. त्या चतुरस्त्र कलाकार होत्या. बालकलाकार, नायिका, सहनायिका, खलनायिका, चरित्राभिनेत्री या सगळ्या भूमिकांमध्ये ललिताबाईंनी अशी काही कामगिरी करून ठेवली आहे की त्यांच्या भूमिका आजही पाहताना स्तिमित व्हायला होतं. 18 एप्रिल 1916ला नाशिक जिल्ह्यातल्या येवला या गावी ललिताबाईंचा जन्म झाला. वयाच्या अवघ्या 12व्या वर्षी त्यांनी बालकलाकार म्हणून आपली चंदेरी दुनियेतली कारकीर्द सुरू केली. ती नंतर मूकपटापासून बोलपटापर्यंत उत्तरोत्तर वाढतच गेली. चित्रपटाच्या सेटवर भगवान दादांनी थप्पड मारण्याच्या शॉटमध्ये ललिताबाईंना आवेशामध्ये एवढी जोरात थप्पड मारली की त्या कोसळल्याच. त्यांचा चेहरा वाकडा झाला आणि डोळ्याला त्यांच्या गंभीर इजा झाली. 2-3 महिन्यानंतर त्या बऱ्या झाल्या, पण त्यांच्या चेहऱ्यात मात्र बदल झाला आणि डोळा कायमचा बारीक झाला. यामुळं नायिका म्हणून त्यांची कारकीर्द संपुष्टात आली, पण फिल्म इंडस्ट्रीत त्यांचा मान वाढतच राहिला.
ललिताबाईंनी या शारीरिक व्यंगांना त्यांच्या कसलेल्या अभिनयाच्या ताकदीवर मागं टाकलं. त्यासाठी त्यांनी मिळतील त्या भूमिका स्वीकारल्या आणि त्या पडद्यावर अशा साकारल्या की त्यामुळं त्या भूमिका तर अविस्मरणीय ठरल्याच ठरल्या, पण त्याचबरोबर ललिता पवार हे नाव इंडस्ट्रीत आदरानं घेतलं जाऊ लागलं. ललिताबाईंनी सगळ्या प्रकारच्या भूमिकांमध्ये आपला प्रभाव दाखवला असला तरी चित्रपटसृष्टीत त्यांच्यावर कपटी, खाष्ट, गरीब सुनेला छळणारी वाईट सासू हा शिक्का बसला. त्यांनी जेवढ्या चित्रपटात वाईट सासूच्या भूमिका केल्या त्यातला त्यांचा अभिनय इतका प्रभावी, इतका प्रभावी आणि नैसर्गिक होता की त्यांना पडद्यावरती पाहताना चित्रपटगृहात बसलेल्या बायका त्यांच्या नावानं अक्षरशः कडाकड बोटं मोडायच्या. त्यांनी ज्या खलनायिकेच्या भूमिका केल्या त्या सगळ्या भूमिका त्या त्या चित्रपटात सर्वात महत्त्वाच्या ठरल्या आणि याचं कारण त्यांचा शारीरिक आणि वाचिक अभिनय. त्यांनी त्यांच्या बारीक डोळ्याचा उपयोग त्यांच्या कपटी व्यक्तिरेखेची खलप्रवृत्ती अधिक उठावदार करण्यासाठी केला. ललिताबाईंचा आवाज आणि संवादफेक एकदम खणखणीत होती. कठोर प्रसंगी त्यांचा आवाज कर्कश व्हायचा, तर भावनिक प्रसंगात त्या खूप हळूवार हळव्या आवाजात तो प्रसंग जिवंत करत असायच्या. ललिताबाईंनी एकाच वेळी मराठी आणि हिंदी चित्रपटात सारख्याच ताकदीनं भूमिका केल्या. कोणतंही औपचारिक शिक्षण नसताना सुद्धा त्या हिंदी, मराठी आणि गुजराती या तिन्ही भाषांमधले संवाद त्या भाषेचा नेमका लहेजा ओळखून जोशात पेश करायच्या. त्यांच्या बहुतांश भूमिका या खलनायिकी असल्यामुळं त्यांना थोड्या वरच्या सुरात ओरडूनच बोलावं लागायचं. पण काही हृदयस्पर्शी भूमिकांमध्ये त्यांनी अगदी हलक्या आणि टचिंग सुरात आपल्या संवाद फेकीनं प्रेक्षकांना भावूकही केलं होतं. ललिताबाईंचं हेच बलस्थान होतं की त्यांनी चरित्र, खलनायकी, विनोदी, ऐतिहासिक, पौराणिक अशा सगळ्या प्रकारच्या भूमिका अगदी समरस होऊन मन लावून केल्या. पडद्यावरच्या व्यक्तिरेखेत त्या आपल्या अभिनयानं असे काही रंग भरायच्या की ती व्यक्तिरेखा त्या चित्रपटाचा महत्त्वाचा भाग बनत असायची. कजा खाष्ट सासू म्हणून आपल्या अभिनय कौशल्यानं त्या जेवढ्या स्त्री प्रेक्षकांना चीड आणायच्या, त्याच कौशल्यानं त्या सर्व स्तरातल्या रसिकांना प्रेमळ आई म्हणून, नर्स म्हणून किंवा मायाळू घरमालकीण म्हणून आपल्याशा वाटायच्या. ललिताबाईंच्या भूमिकांकडे नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल की अतिशय कठोर दुष्ट सासू म्हणून त्यांनी नीलकमल, फूल और पत्थर, सौ दिन सास के, मन की आंखें यासारख्या चित्रपटांमधून प्रेक्षकांच्या शिव्या खाल्ल्या. त्या याच ललिताबाई होत्या ज्यांनी बॉम्बे टू गोवा आणि प्रोफेसर या चित्रपटांमधून प्रेक्षकांना भरपूर हसवलं. प्रभातच्या रामशास्त्रीमध्ये कपटी कारस्थानी कजाग धचा मा करणारी पेशवीण आनंदीबाई म्हणून ललिताबाईंनी जबरदस्त प्रभाव टाकला. तर निळूभाऊंसारख्या अभिनेत्यासमोर त्यांनी चोरीचा मामलामध्ये अभिनयाचे गडद गहिरे रंग भरले. सासूरवाशीणमध्ये त्यांनी आशा काळे आणि रंजना यासारख्या तरुण अभिनेत्रींच्या समोर आपल्या अनुभवसंपन्न अभिनयाची जरब दाखवली. विशेष म्हणजे एरवी खलनायकी भूमिका करणाऱ्या ललिताबाईंनी दिलीप कुमारबरोबर दागमध्ये, देवानंदबरोबर हम दोनोमध्ये आणि राज कपूरबरोबर अनाडीमध्ये त्यांच्या आईच्या अतिशय हृदयस्पर्शी भूमिका वठवल्या. ललिताबाईंच्या कारकिर्दीतली सर्वोत्तम भूमिका ही ऋषिदांच्या अनाडीमधली मिसेस डिसाची. एका ख्रिश्चन वृद्धेची, जिचा मुलगा हयात नाही आणि ती तिच्या भोळ्या गरीब भाडेकरू तरुणामध्ये आपल्या मुलाला पाहते. चिडणारी, ओरडणारी, पण मायेनं त्याला खाऊ घालणारी, प्रेमानं जवळ घेणारी, अशी चटका लावणारी व्यक्तिरेखा ललिताबाईंनी त्यांच्या कसदार अभिनयानं न भूलनेवाली अशी साकारली. लेखक इंद्रराज आनंद आणि दिग्दर्शक ऋषिकेश मुखर्जी यांनी ही व्यक्तिरेखा फारच सुंदर रीतीनं चित्रपटात दाखवली आहे. ललिता पवार यांनी या भूमिकेत फार गहिरे रंग भरलेत. त्यांच्या नेहमीच्या इमेजपेक्षा खूपच वेगळी भूमिका होती ही. पूर्ण चित्रपटात त्यांनी वन पीस ड्रेस, काड्यांचा चष्मा आणि मॉडर्न बांधीव हेअरस्टाईल केली होती. त्यांचे संवाद पण मस्त लिहिले होते. आणि समोर राज कपूरसारखा कलाकार आणि नायिका नूतन असूनसुद्धा ललिताबाईंनाच जास्त सीन होते. राज कपूर आणि त्यांचा प्रत्येक सीन एक टक बघत राहण्यासारखा झाला आहे. ललिताबाईंनी त्या व्यक्तिरेखेला इतकं मानवी, हळव्या, मायाळू स्त्रीचं रूप दिलंय की प्रत्येक सीनमध्ये त्या भाव खाऊन जातात. राजचा कोट इस्त्री करताना जळतो तेव्हा त्या कपाटात जपून ठेवलेला आपल्या मुलाचा डेव्हिडचा कोट राजला घालतात. त्यावेळी ज्या मायेच्या ममतेनं त्या राजकडं पाहतात तो सीन. राजनं पैशाची चोरी केली असं वाटून त्याला येशूच्या समोर उभं करतात तो पूर्ण प्रसंग. राज कपूर आणि ललिता पवार यांच्या उत्कट अभिनयानं असा काही रंगलाय की बस. राज मिसेस डिसाच्या डोक्यावर हॅट घालतो आणि दोघं हॉटेलात जातात तोही सीन मस्त आनंद देऊन जातो. शेवटी मिसेस डिसा वकिलाकडे जाऊन आपली प्रॉपर्टी राजच्या नावावर करते तो प्रसंग. वकील तिला विचारतात, आप ख्रिश्चन, राज हिंदू, फिर भी अपना सब कुछ आप उसे दे रही हैं, आपका और उसका रिश्ता क्या है? तेव्हा मिसेस डिसा उत्तर देते, बहुत पुराना रिश्ता है, ये हिंदू ख्रिश्चन से पहले का, वो हमारा बेटा है और हम उसकी माँ.
अख्खा प्रसंग ललिताबाईने हळवा करून सोडलाय. यानंतर मिसेस डिसाचा मृत्यू. ललिताबाईंनी त्या वर्षीचं फिल्मफेअर अवॉर्ड दिमाखात पटकावलं. नीलकमलमध्ये समोर बलराज सहानी आणि वहिदा रहमानसारखे कसलेले कलाकार, पण ललिताबाईंनी सासूचं दुष्टरूप असं काही चितारलंय की संताप येतो. तो एकच टचिंग सीन, बलराज साहनी आपल्या मुलीची बाजू सासू ललिताबाईंना समजावून सांगतोय, हात जोडून विनंती करतोय, सासूवर जराही परिणाम नाही, उलट फणकारून उर्मटपणे घेऊन जा तुमच्या मुलीला असं म्हणते. तेवढ्यात मोलकरीण झालेली वहिदा येते, बाप बेटीचा बांध फुटतो, निष्ठूर सासू येऊन वहिदाला खाडकन मारते. बाप कळवळतो, मुलगी रडते आणि सासू गुरमीत निघून जाते. काय सॉलिड अभिनय केलाय ललिताबाईंनी. पब्लिक शिव्यांची लाखोली वाहतं, हेच त्या भूमिकेचं यश आहे. असल्या भूमिका ललिताबाईंनी अगदी सहज हातोहात आणि लिलया वठवल्यात. त्यांचा कापरा पण मध्येच कर्कश होणारा आवाज आणि डोळा बारीक करून चेहऱ्यावरची विचित्र एक्सप्रेशन्स यातून खलनायिकेचा अर्क बाहेर यायचा. रामशास्त्रीमध्ये पत्रात धचा मा करताना ललिताबाईंनी चेहऱ्यावरचे खुनशी भाव पेशवीणबाईचा आब राखून ताकदीनं पेश केलेत. चोरीचा मामलामध्ये निळूभाऊंच्या समोर नोटा आणि दागिन्यांचे ढीग बघून त्याची ती गरीब कष्टकरी आई आनंदाने वेडी होत नाही, तर नवऱ्याच्या आठवणीनं ढसाढसा रडू लागते. हा सीन पण ललिताबाईने असा काही केलाय की प्रेक्षक स्तब्ध होतात. याच ललिताबाई मेहमूदच्या बॉम्बे टू गोवामध्ये अंगात आलेल्या देवदासीच्या रूपात सगळ्यांनाच धमाल हसवतात. प्रोफेसर चित्रपटात म्हाताऱ्याचं सोंग घेतलेल्या तरुण शम्मी कपूरच्या मागं पागल झालेल्या वयस्कर स्त्रीच्या भूमिकेत सुद्धा ललिताबाईंनी अशीच धमाल उडवून दिली. तर कडक शिस्तीची आई म्हणून शम्मीच्याच जंगलीमध्ये सुद्धा ललिताबाई आपली अमीट छाप सोडतात. आखेमध्ये सुरुवातीला पॅन्ट शर्ट घालून शत्रुपक्षाचे हस्तक म्हणून त्या दिसतात, पण नंतर मोसी बनून कुमकुमच्या घरात तिथल्या बातम्या काढायला शिरतात आणि त्यावेळी त्यांचा नेहमीचा सासू अवतार दाखवतात. या छोट्याशा भूमिकेत सुद्धा ललिताबाई आपल्या समृद्ध अभिनयाची हटके झलक दाखवतात. हॉस्पिटलमधून पळून आलेल्या आनंदला प्रेमानं दरडावणारी मेट्रन म्हणून आनंदमध्ये सुद्धा ललिताबाई असा अभिनय करतात की आपण तो विसरू शकत नाही. गोपी, सौ दिन सास के, नसीब, लव इन टोकियो, कोहरा, परवरिश, जिस देश में गंगा बहती है अशा कितीतरी गाजलेल्या चित्रपटात छोट्या छोट्या भूमिकांमधून सुद्धा आपला प्रभाव दाखवला आहे. ललिताबाईंचं हेच वैशिष्ट्य होतं की त्यांची स्वतःची इमेज आणि अभिनय क्षमता एवढी सशक्त होती की निर्माते दिग्दर्शक ठराविक रोलसाठी त्यांना हक्कानं बोलवून घ्यायचे.
रामानंद सागर यांचं रामायण सुरू झालं. त्या काळात ललिताबाईंनी काम थांबवलं होतं, पण तरीही मंथरेच्या भूमिकेसाठी रामानंद सागर यांनी त्यांना बोलावून घेऊन मंथरेचा रोल दिला आणि ललिताबाईंनी मंथरा म्हणून असा जबरदस्त अभिनय केला की जो देशभर गाजला. ललिताबाईंची खासियत ही होती की एकाच वेळी त्या हिंदी, मराठी आणि गुजराती या तिन्ही भाषांमधले चित्रपट करत होत्या आणि कमाल म्हणजे या तिन्ही भाषा त्या मूळ भाषेच्या बारकाव्यांसह सहज बोलत असायच्या. मराठी चित्रपटात त्या ग्रामीण भूमिका जेवढ्या सहज करत तेवढ्याच सफाईनं हिंदीत श्रीमंत, खानदानी, उच्चभ्रू ठकुराईंच्या भूमिका पण करायच्या. ललिता पवार यांना हिंदी, मराठी आणि दोन्ही इंडस्ट्रीमध्ये मान होता तो त्यांच्या ज्येष्ठतेमुळे तर होताच होता, पण त्याचबरोबर त्यांच्या अभिनय क्षमतेबद्दल निर्मात्यांना, दिग्दर्शकांना असलेला ठाम विश्वास जास्त महत्त्वाचा होता. त्यामुळं त्या कायम कामात बिझी असायच्या. त्यांचे स्वतःचे स्टार म्हणून कोणतेही नखरे नव्हते, त्यामुळंच त्यांना शेवटपर्यंत भरपूर कामं मिळत होती. ललिताबाईंचं वैयक्तिक आयुष्य खूप साधं आणि चित्रपटसृष्टीपासून दूरचं होतं. त्यांचं पहिलं लग्न गणपतराव पवार यांच्याबरोबर झालं, पण ते टिकलं नाही. मग त्यांनी रामप्रकाश गुप्ता या स्टुडिओ मालकाबरोबर दुसरं लग्न केलं, जे टिकलं. त्यांना जय पवार हा पहिला मुलगा आणि नंतर एक मुलगा होता. फिल्मी पार्ट्या, गॉसिप, लफडी, भानगडी या सगळ्या गोष्टींपासून त्या कोसो दूर होत्या. वयोमानानुसार त्यांनी कामं थांबवली आणि आयुष्याच्या अखेरच्या टप्प्यात त्या पुण्यातल्या औंध उपनगरामध्ये वास्तव्याला राहिल्या. शेवटी वयाच्या 82व्या वर्षी दिनांक 24 फेब्रुवारी 1998ला त्या पुण्यातच कर्करोगानं गेल्या. ललिताबाईंना जाऊन आज इतकी वर्ष झाली, पण आजही रसिक त्यांना विसरलेले नाहीत. त्यांच्या भूमिका पाहताना आजही प्रेक्षक त्यांच्या अभिनयाला विसरू शकत नाहीत, कारण त्यांचं त्या त्या भूमिकेत मिसळून जाणं. मला ललिताबाईंच्या मिसेस डिसानं कायम हळवं केलं आहे, पण तरीही श्री 420मधल्या ललिताबाईंच्या केळीवालीनं दिल जीत लिया. राज कपूर आणि ललिताबाई या दोघांनी तो सीन फार वेधक आणि दिलखुश केला आहे. तीच गोष्ट घराणामधल्या दादी अम्मा दादी अम्मा मान जाओ या गाण्यातल्या ललिताबाई या केवळ निरखून पाहण्यासारख्या आहेत. कुणाचाही वरदहस्त नसताना, कसलीही अभिनयाची पार्श्वभूमी नसताना एका साध्या मराठी स्त्रीनं डोळा आणि चेहऱ्याच्या व्यंगावर मात करून स्वतःचं नाणं या मायावी नगरीत खणखणीत वाजवलं आणि म्हणून ललिता पवार यांच्या कारकिर्दीला दिल से सलाम.
चंदेरी स्मृती अस्सल अभिनय ललिता पवार यांच्याविषयीचा हा लेख आत्ताच आपण ऐकलात. लेखक दिलीप पन्हाळकर. त्यांचा मोबाईल क्रमांक 9284326533. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.